सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापनेच्या दिवशी घट कसे बसवायचे, धान्य कसे पेरायचे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने घटस्थापना कशी करायची आणि घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी क्रांती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप हार्दिक स्वागत करते. सर्वात अगोदर येणाऱ्या नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरगुती पद्धतीने घटस्थापना कशी करायची याविषयीची कृतीसह संपूर्ण माहिती बघणार आहोत. प्रत्येकाची पद्धत ही थोडी वेगळी असू शकते. बघा, प्रत्येकाच्या घरात परंपरा, रीत रिवाज ह्या वेगळ्या वेगळ्या असू शकतात. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीने घटस्थापना आणि लागणारे साहित्य हे बघणार आहोत. यावर्षी नवरात्रीतील घटस्थापना ही तीन ऑक्टोबर म्हणजेच गुरुवारपासनं होणार आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी या दिवशी घटस्थापना होणार आहे आणि या घटस्थापनेची सांगता ही नवमीला किंवा बारा ऑक्टोबरला दसऱ्याच्या दिवशी केली जाणार आहे. आता घटस्थापनेसाठी काही ठिकाणी साहित्य हे कमी जास्त लागू शकतं. तर सर्वात अगोदर आपल्याला घट बसवण्यासाठी एक टोपली घ्यायची आहे. काही ठिकाणी पत्रावळी वापरली जाते, काही ठिकाणी तामण घेतलं जातं, काही ठिकाणी परात घेतली जाते. तर पहा, ज्यामधून पाण्याचा पाझर होईल अशी वस्तू, असं भांडं आपल्याला घट बसवण्यासाठी घ्यायचं आहे. कारण जर का तुम्ही निचरा, पाण्याचा निचरा होणारी वस्तू वापरली तर आपले घट हे चांगले उगवून येतात. तर या ठिकाणी मी टोपली घेतलेली आहे. तर या पद्धतीची टोपली किंवा पत्रवळी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला या प्रकारचा मातीचा काळा घट मिळतो, तो घट आणायचा आहे. काही ठिकाणी तांब्याचा कलश देखील वापरला जातो. यानंतर आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळ घेताना चांगला पाण्याचा घ्यायचा आहे. याचप्रमाणे आपल्याला वीस ते तीस नागलीची म्हणजे विड्याची पानं लागणार आहे. पानं आपल्याला जास्त लागणार आहे. त्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची फुलं घ्यायची आहे. मग त्यात बेलाचं पान, जास्वंदाचं फूल, पिवळी झेंडूची फुलं या पद्धतीने तुम्ही फुलं घेऊ शकतात. त्यानंतर पहा, आपल्याला धान्य लागणार आहे. तर या पद्धतीची एक धान्याची पुडी आणायची आहे आणि त्याचप्रमाणे आपल्या घरात असलेलं धान्य आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, सुवासिनीच्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू घ्यायच्या आहे. तर इथे मी थोडेसे चांगले गहू घरातले घेतलेले आहे आणि ते दोन ते तीन तास अगोदर पाण्यात भिजत घालून घेतले आहे. थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे.
त्यानंतर आपल्याला माती लागणार आहे. तर माती घेताना भुसभुशीत माती आपल्याला शेतातली घ्यायची आहे. एक ताट घ्यायचं आहे, टोपली किंवा पत्रवळी खाली पाणी खाली पाझरण्यासाठी एक ताट घ्यायचं आहे. तर पहा, तुम्ही या ठिकाणी ताटामध्ये किंवा एखाद्या तामाणामध्ये पत्रावळी किंवा टोपली ठेवून त्यामध्ये घट मांडू शकतात. माती कशी घ्यायची, धान्य कसं भरायचं, तर याविषयीची संपूर्ण डिटेल्स माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. आता घट आपल्याला कसा बसवायचा तर पहा, या ठिकाणी माती ही खाली वाहून जाऊ नये यासाठी मी झाडाची काही पानं या टोपलीमध्ये टाकून घेत आहे. तुम्ही जर का पत्रावळी घेत असाल तर तुम्हाला ही पानं टाकण्याची गरज नाहीये. यानंतर आपल्याला ह्या टोपलीमध्ये थोडीशी माती ही थोडीशी पसरवून घ्यायची आहे. माती आणताना ती चिकन माती आणू नका, भुरभुरीत शेतातली माती आपल्याला वापरायची आहे. माती ही कोरडी असावी, स्वच्छ ठिकाणची असावी, कारण ही माती आपण देवासाठी वापरणार आहोत. माती आणताना त्यामध्ये थोडेसे जाड खडे देखील असावेत आणि जी माती आपण झाडासाठी वापरतो लाल माती वापरायची नाहीये. थोडीशी माती आपल्याला खाली पसरवून घ्यायची आहे. त्यानंतर यावर थोडंसं धान्य आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. सर्व मातीमध्ये आपल्याला धान्य हे अगोदर मिक्स करून घ्यायचं नसतं, यामुळे आपला घट हा चांगला उगवला जात नाही. यानंतर आपल्याला मडक्याचा किंवा कलशाचा आधार घेऊन ते कलश आपल्याला या मातीमध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि याच्या बाजूने आपल्याला राहिलेली थोडीशी माती ही पसरवून टाकायची आहे. माती पसरवल्यानंतर तुम्हाला यावर धान्य हे संपूर्ण बाजूने पसरवून टाकायचं आहे. धान्य घेताना ते भरीव असावं, कडक असावं. फोचकं किंवा खराब झालेलं धान्य तुम्ही वापरलं तर तुमचा घट किंवा हे धान्य उगवलं जाणार नाही. आता या घटामध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. घट आणल्यानंतर अगोदर तो आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे, कारण माती ही पाणी ऑब्झर्व करून घेत असते आणि याची काळी लागलेली काळवटपणा हा निघून जातो. घटात पाणी ओतल्यानंतर यामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपार सुपारी, हळदी, कुंकू, अक्षदा, एखादं फूल तुम्हाला यामध्ये टाकायचं आहे. कलशाला तुम्हाला ओलं कुंकू करून बाजूने स्वस्तिक किंवा पाच बोटं तुम्हाला उमटवून घ्यायची आहे. तर पहा, धान्य मी या पद्धतीने सर्व बाजूने पसरवून हे टाकलेलं आहे. धान्य सर्व बाजूनी एकसारखं पसरवून टाकायचं आहे. जर का एखाद्या ठिकाणी धान्य खूप पडलं तर ते धान्य खराब होऊ शकतं किंवा एकाच ठिकाणी घट चांगला उगवेल, जिथे धान्य पडलंच नाही तिथे घट हा तुमचा उगवणार नाही. यासाठी बोटाने तुम्हाला धान्य सर्वत्र एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. धान्य घेताना ते कसं घ्यावं, धान्य चांगलं की खराब हे कसं ओळखावं याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात.
आता धान्य पसरवून घेतल्यानंतर तुम्हाला यावर थोडीशी माती ही पसरवून घ्यायची आहे. बघा, धान्य अगदी खाली तळाला आपल्याला टाकायचं नसतं, त्यामुळे धान्य लवकर उगवत नाही, उगायला उशीर लागतो. यासाठी धान्य आपल्याला वरच्या वर सर्वत्र पसरवून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला हलक्या हाती हाताने सर्वत्र मातीचा लेअर द्यायचा आहे आणि हाताने धान्य आणि माती आपल्याला पुन्हा पसरवून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने धान्य वर दिसत असेल तरी चालेल, परंतु याच पद्धतीने धान्य पसरवलं तर घट आपला हा चांगला उगवतो. यानंतर पहा, धान्य पेरताना आपण धान्याचं टोक वरच्या बाजूने येईल या पद्धतीने तुम्ही धान्य पेरू शकता. तुमचं धान्य अजिबात उगवत नसेल तर तुम्ही थोडेसे गहू हे सकाळी तीन ते चार तास अगोदर घट बसवण्याच्या अगोदर तुम्ही पाण्यामध्ये भिजत घाला. यामुळे तुमचं धान्य हे लवकर उगवेल, त्याला लवकर बीज किंवा अंकुर फुटेल. तर बघा, घटाला साईडने हळदी कुंकवाचे बोटं या पद्धतीने लावून घ्यायचे आहे. त्यानंतर कलशाला तुम्हाला हळदी कुंकवाचे बोटं लावून घ्यायचे आहे. तुमची जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही हा घट भरायचा आहे. त्यानंतर यामध्ये पाच नागलीची विड्याची पानं आपल्याला ठेवून घ्यायची आहे. पानं ठेवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला नारळ ठेवायचा असतो. तर पहा, जे साहित्य तुम्ही दुकानातनं विकत आणलेलं आहे ते साहित्य आणल्यानंतर तुम्हाला ते जवळ ठेवायचं आहे. आणि दुसरं म्हणजे या साहित्यावर आपल्याला थोडंसं गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे. पूजेसाठी, कोणत्याही पूजेसाठी तुम्ही जे साहित्य आणत असाल ते साहित्य धुता येत असेल तर धुवून घ्यायचं आणि थोडंसं आपल्याला गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला नारळ ठेवायचा आहे. घटस्थापनेच्या दिवशी आपण घरातली सर्वत्र आवरासावर करत असतो, स्वच्छता करत असतो. घरात सर्वत्र आपल्याला गोमतीर शिंपडून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही घट बसवणार आहात ती जागा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. पहा, दसरा आपण घरातला काढत असतो, घर स्वच्छ करून घेत असतो आणि मग आपण घटस्थापनेच्या दिवशी घटाची स्थापनाही करत असतो. त्याचप्रमाणे नऊ दिवस आपण उपवास देखील करत असतो. यानंतर आपल्याला घटाला थोडंसं पाणी हे सर्व बाजूनी शिंपडून किंवा भुरभुरून घ्यायचं आहे. तर पहा, मातीचा घट असल्यामुळे यामध्ये टाकलेलं पाणी हे पाझरत असतं, त्यामुळे घटाला पाणी घालताना फक्त माती ओली होईल आणि धान्य ओलं होईल एवढंच पाणी आपल्याला घटाला घालायचं आहे. जर का दुसऱ्या दिवशी घटातील काळ्या मडक्यातील पाणी पाझरलं आणि मातीमध्ये खूप पाणी झालं तर आपल्याला दुसऱ्या दिवशी घटाला पाणी घालायची नाहीये. जशी आवश्यकता असेल त्याच पद्धतीने घटाला पाणी घालायचं आहे. जर का घटाला जास्त पाणी झालं तर धान्य सडतं, कुजतं, मातीला बुरशी येते. त्यासाठी पाणी घालताना ते बेताने दररोज पाणी तुम्हाला पाहूनच घालायचं आहे.
यानंतर घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे तर पहा, तीन ऑक्टोबरला घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा दोन वेळेत असणार आहे. एक सकाळचा शुभ मुहूर्त आहे आणि एक सं दुपारचा शुभ मुहूर्त दिलेला आहे. तर आपण शुभ मुहूर्त काय असणार आहे हे व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोतच. त्यापूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री दुर्गादेवी नमो नमः नक्की लिहा. तर पहा, तुम्ही जर का घट देवघरामध्ये बसवत असाल तर तुम्हाला देवपूजा करून घ्यायची आहे. घटस्थापनेच्या दिवशी आपण सर्व देवांना पंचामृताने आंघोळ घालत असतो, त्याचप्रमाणे देवांच्या खाली विड्याची पानं आपण ठेवत असतो. तर तुम्ही देखील याच पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे. जिथे तुम्ही घट मांडणार आहात त्या ठिकाणी तुम्हाला स्वच्छ कपडा अंथरून घ्यायचा आहे. तुम्ही चौरंगावर मांडणार असाल, पाटावर मांडणार असाल तर त्या ठिकाणी स्वच्छ कपडा तुम्हाला अंथरून घ्यायचा आहे. त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवून या पद्धतीने तुम्हाला हा घट त्यावर ठेवायचा आहे. घटस्थापनेच्या दिवशी तुम्ही घटाला हात लावून तो व्यवस्थित मांडू शकतात. एकदा घटस्थापना झाल्यानंतर तुम्हाला नऊ दिवस घट हा हलवता येत नाही. तुम्ही चुकूनसुद्धा घटाला धक्का लावायचा नसतो. घट हा दसऱ्याच्या दिवशी हलवला जातो. त्यामुळे तुम्ही घट मांडताना पहिल्याच दिवशी तुम्हाला जिथे मांडायचा असेल त्या ठिकाणी तुम्ही तो व्यवस्थित मांडायचा आहे. त्यानंतर घट हा आपल्याला चुकूनही हलवायचा नसतो. यानंतर घटाला तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, फुलं अर्पण करायची आहे. घटाच्या पुढे आपल्याला डबल विड्याचं पान घेऊन एक विड्याचा एक विडा ठेवायचा आहे. विड्याचा देठ हा नेहमी देवाकडे घटाकडे येईल या पद्धतीने ठेवायचा आहे. बऱ्याच ठिकाणी हा विडा चुकीच्या किंवा उलट्या पद्धतीने ठेवला जातो. या विड्यावर आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. तुम्ही दुसऱ्या विड्यावर गणपती बाप्पांची देखील स्थापना करू शकतात, कारण कुठलीही पूजा आपण गणपती बाप्पांच्या पूजेनंतरच करत असतो. त्या अगोदर आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो. दिव्याला हळदी कुंकू वाहून दिव्याची पूजा देखील करायची असते. तर पहा, इथे मी देवपूजा केलेली आहे आणि देवघरामध्ये मी दिवा प्रज्वलित केलेला असल्यामुळे मी इथे दुसरा दिवा तुम्हाला लावून दाखवलेला नाही. तर तुम्ही अगोदर दिवा प्रज्वलित करून दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला कुठल्याही प्रकारचे पाच फळं ठेवायचे आहे. त्यानंतर पहिल्या दिवशी नागलीच्या पानांची माळ असते. पहिली माळ ही नागलीच्या विड्याच्या पानांची असते. तर आपल्याला पाच, सात किंवा नऊ पानं घेऊन त्याची एक माळ बनवायची आहे आणि ही पहिल्या दिवशी आपल्याला माळ घटाला घालायची आहे. घटाला माळ घालण्यासाठी तुम्ही थोडीशी काहीतरी अरेंजमेंट करू शकतात. नऊ दिवस आपल्याला नऊ प्रकारच्या देवीला घटाला माळा अर्पण करायच्या असतात. त्याचप्रमाणे घटाला नऊ दिवस कुठली माळ घालायची, कोणता नैवेद्य दाखवायचा, कोणता मंत्र म्हणायचा याविषयीची संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात.
ही पूजा करत असताना आपण देवीच्या मंत्राचा जप करू शकतो किंवा नवार्णव मंत्राचा जप करू शकतो. ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करू शकतो किंवा ओम कुलदेवताय नमः, ओम तुळजाभवानी नमः, तुमची जी कुलदेवी असेल तिचं तुम्ही नामस्मरण करत तुम्ही घटस्थापना करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा करताना तुम्हाला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणून तुम्हाला पूजा गणपती बाप्पांची करायची आहे. यानंतर आपल्याला सर्व ठिकाणी हळदी कुंकू वाहून फुलं अर्पण करायची आहे. आपल्याला घटाला पहिल्या दिवशी खडे साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा पहिल्या दिवशी जो नैवेद्य असेल तो नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. या ठिकाणी भरीव चौकोन, पाण्याने भरीव चौकोन काढून घ्यायचा. त्यावर आपल्याला खडी साखर किंवा दूध साखर किंवा कुठलाही नैवेद्य तुम्ही ठेवू शकतात. या नैवेद्याला तीन वेळा पाणी फिरवून घ्यायचे आहे. तुम्हाला जर का मंत्र म्हणता येत असेल तर तुम्ही मंत्र म्हणू शकतात, जसं की हळदी कुंकुम समर्पयामी, फुलम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, धूपम समर्पयामी. या पद्धतीने तुम्ही मंत्र साध्या सोप्या म पद्धतीने मराठीत किंवा संस्कृतमध्ये म्हणू शकतात. हे देवी मी तुला नैवेद्य अर्पण करत आहे, हे देवी मी तुला हळदी कुंकू लावत आहे, हे देवी मी तुला अक्षदा अर्पण करत आहे, अशा मराठीमध्ये जरी तुम्ही मंत्र म्हटला तरी चालणार आहे. आता आपली या ठिकाणी संपूर्ण घटस्थापना करून झालेली आहे. यानंतर आपल्याला अखंड नऊ दिवस दिवा लावायचा असतो. हा दिवा कसा लावायचा तर पहा, दिवा घेताना हा मोठ्या आकाराचा घ्यायचा. कोणत्याही धातूचा दिवा तुम्ही घेऊ शकतात. जास्त करून पितळ पितळी धातूचा दिवा हा वापरला जातो. या दिव्यामध्ये आपल्याला नऊ दिवस पुरेल या पद्धतीने अखंड वात ही करून घ्यायची आहे. तुम्ही कापूस विकत आणून ही वात तयार करू शकतात किंवा दुकानामध्ये रेडीमेड वात देखील विकत मिळते. नऊ दिवस पुरेल इतकी वात तुम्ही विकत आणायची आहे. दिवा लावताना त्याखाली आपल्याला धान्य टाकायचं असतं. तुम्ही धान्याची रास ठेवू शकतात किंवा स्वस्तिक काढू शकतात किंवा अष्टदल काढून यावर दिवा तुम्ही ठेवू शकतात. अखंड दिवा कसा प्रज्वलित करायचा, त्यासाठी अष्टदल कसं काढायचं याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे आणि यावर्षी देखील नवीन व्हिडिओ लवकरच येईल, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. जर का तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ जेव्हा मी टाकेल, अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर इथे मी अष्टदल काढून घेतलेला आहे. यावर आपल्याला हळदी कुंकू टाकायचा आहे आणि आपल्याला दिवा लावताना तो एका प्लेटमध्ये किंवा डिशमध्ये लावायचा आहे, म्हणजे त्याचं तेल हे डायरेक्ट कपड्यावर खाली पडणार नाही, यासाठी एक हात मी डिश ठेवून घेतलेली आहे. तर माझ्याकडे या पद्धतीचा एक दिवा आहे. या दिव्यामध्ये तेल एवढं बसतं की दोन ते तीन दिवस, तीन ते चार दिवस तुम्हाला तेलाकडं बघण्याची गरज पडत नाही. फक्त तुम्हाला वात पुढे करायची असते आणि वातीची काजळी काढायची असते. तर तुमच्याकडे जो पण दिवा असेल तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. दिवा शक्यतो मोठ्या आकाराचा घ्या, म्हणजे तो सारखा विझत नाही, विझणार नाही, तेल सारखं संपणार नाही.
तर दिवा इथे मी डिशमध्ये ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर दिवा मी प्रज्वलित करून घेतलेला आहे. यानंतर आपल्याला दिव्याची देखील हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून पूजा करायची असते. हा दिवा आपण नऊ दिवस अखंड प्रज्वलित करत असतो, त्यामुळे हा दिवा विझणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. दिव्याची ज्योत ही आपल्याला घटाकडे करायची आहे. जर का तुम्ही हा घट देवघरात बसवलेला असेल आणि घटाच्या समोर जर का तुम्ही दिवा प्रज्वलित करत असाल तर तुम्हाला समोर याची वात करायची आहे. म्हणजेच दिव्याची वात तुम्ही ही पूर्व दिशेला करू शकतात, उत्तर दिशेला करू शकतात, चुकूनही ही वात तुम्हाला दक्षिण दिशेकडे करायची नाहीये. तर बघा, या पद्धतीने आपण घटस्थापना केलेली आहे. त्याचप्रमाणे अखंड दिवा देखील प्रज्वलित केलेला आहे. दिवा कसा प्रज्वलित करायचा याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो तुम्ही पाहू शकतात. यानंतर आपल्याला अगरबत्ती, धूप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. सर्व पूजेला आपल्याला ओवाळून घ्यायचा आहे. यानंतर दुसरा दिवा घेऊन तुम्हाला या सर्व पूजेला दिव्याने ओवाळून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित करून आपल्याला या पूजेला संपूर्ण ओवाळून घ्यायचा आहे. ही पूजा करत असताना आपल्याला शुद्ध मनाने, सात्विक मनाने, कुठलीही चिडचिड न करता अगदी मनोभावे पूजा आपल्याला करायची आहे. या दिवशी आपल्या घरात आपण देवीची घटस्थापना करतो. नऊ दिवस आपल्या घरामध्ये देवी सूक्ष्म रूपात वास करत असते, त्यामुळे आपल्याला नऊ दिवस अगदी मनापासून देवीची पूजा करायची आहे. रोज घटाला लागल तसं पाणी अर्पण करायचं, रोज वेगवेगळा नैवेद्य दाखवायचा, रोज नैवेद्य दाखवून आपल्याला घटाची आरती करायची आहे. आणि तीन ऑक्टोबरला घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होईल आणि तो सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असेल. यानंतरचा घटस्थापनेचा अभिजित मुहूर्त हा दुपारी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी चालू होईल आणि दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. तुम्हाला जर का सकाळी घटस्थापना करायला शक्य नसेल तर तुम्ही दुपारी जो अभिजित मुहूर्त आहे त्या वेळेमध्ये घटस्थापनाही करू शकतात. तसं पाहिलं तर तीन ऑक्टोबरला घटस्थापना असल्यामुळे संपूर्ण दिवसभरात तुम्ही तुमच्या हिशोबाने, तुम्ही तुमच्या टायमानुसार घटस्थापनाही करू शकतात. परंतु जर का शुभ मुहूर्तावर तुम्हाला शक्य झाल्यास आवर्जून तुम्ही शुभ मुहूर्तावर घटस्थापनाही करायची आहे. यानंतर पहा, मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी घटस्थापना करण्याची पद्धत ही वेगळी असू शकते. तुमची जशी पद्धत असेल त्या पद्धतीने थोडाफार बदल करून तुम्ही ही घटस्थापना करू शकतात. बघा, काही ठिकाणी घटाला नाडा बांधला जातो, जो कलरचा धागा असतो तो देखील बांधला जातो. काही ठिकाणी या नाड्याला विड्याची पानं पाच बांधली जातात. तर या पद्धतीने देखील तुम्ही घटाला कलरचा किंवा तो नाडा बांधू शकतात.
त्यानंतर जर का तुम्ही घटस्थापना ही तुमच्या देवघरासमोर करणार नसाल, बाजूला करणार असाल तर तुम्ही पाटावर चौरंगावर घटस्थापना करू शकतात आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल तर फोटो ठेवायचा आहे, मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची आहे आणि तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा टाक देखील ठेवायचा आहे. टाक ठेवताना तुम्हाला त्याच्याखाली विड्याचं पान ठेवायचं आहे आणि तुम्हाला नऊ दिवस तुमच्या देवीचा फोटो किंवा मूर्ती किंवा टाक तुम्हाला हलवता येणार नाही. त्याचप्रमाणे घटस्थापना झालेल्या दिवसापासनं किंवा घटस्थापनेपासनं नऊ दिवस देव हे हलवत नाही, देवांना पूजा घातली जात नाही, कारण देव घटी बसलेले असतात. पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी देवांना पंचामृताने अभिषेक करून आंघोळ घालून देव नागलीच्या विड्याच्या पानावर हे मांडले जातात आणि दसऱ्याच्या दिवशी पुन्हा पंचामृताने देवांना आंघोळ घालून देवांची पूजा केली जाते. आता जशा तुमच्याकडं पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही देवाची पूजाही करू शकतात. तर पहा, चौथ्या दिवशी या पद्धतीचा या पद्धतीने धान्य हे उगवलं जातं. तर ह्या टिप्स धान्य उगवण्यासाठीच्या ह्या काही टिप्स आहेत, या विषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही पाहू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. काही तुमच्या कमेंट असतील, इन्क्वायरीज असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारू शकतात. त्याचप्रमाणे दसऱ्याचे इतरही व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येतील, ते व्हिडिओ देखील पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.